की आपण जागे आहोत की स्वप्नात. संसारी लोक सर्वस्व देऊन जे मिळू शकणार नाही ते तुम्हाला सहज प्राप्त होईल. या प्रकारे तुम्हाला अनुभव येत जातील आणि जेव्हा सतत तप होत जाईल तेव्हा तुमच्या सर्व पापपुण्यांचा नाश होऊन जाईल आणि तुम्हाला माझी प्राप्ती होईल. प्रत्याघात प्रायश्चित्त केल्यानंतर तुमच्यामध्ये सत्वगुण स्थिर होईल. सत्वात संजयाते ज्ञानम या वाक्याचा अर्थ स्पष्ट होत जाईल व उत्तरोत्तर आनंद व आनंदच वाढत राहील. हा प्राणयज्ञ अर्थात प्राणायामाचा परिणाम आहे. परंतु या गोष्टी सुरुवातीलाच त्यांच्या ठिकाणी पडतील की ज्यांनी श्री गुरूंसमक्ष यज्ञ प्रारंभ केला आहे. ज्यांच्यावर श्री गुरु कृपा करतील त्यांना प्रथम आहुतीपासूनच सर्व अनुभव येऊ लागतील, याबद्दल किंचित सुद्धा संदेह नाही. श्री गुरूंची आवश्यकता. अनाद्य विद्यायुक्तस्य पुरुषस्यात्मवेदनम स्वतो न संभवादन्यस्तत्त्वज्ञो ज्ञानदो भवेत्. श्रीमद भागवताच्या एकादश स्कंधाच्या बावीसाव्या अध्यायामध्ये प्रत्यक्ष श्री भगवंत स्पष्ट सांगतात की शक्य त्या सर्व शास्त्र मर्यादांचे रक्षण करणे तुमचे कर्तव्य आहे, कारण शास्त्रेच माझी प्राप्ती कशी होईल हे दाखवणारे मार्गदर्शक आहेत. या शास्त्रात जो विधी सांगितला आहे त्यानुसार श्री गुरु मिळणे आवश्यक आहे, कारण तुम्ही अनादिकालापासून अविद्य आहात, म्हणून तुम्हाला स्वतःला अन्य कोणाच्या मदतीशिवाय आत्मज्ञान होणे शक्य नाही. तुम्हाला ज्ञान होण्यासाठी अन्य कोणा तत्वज्ञानी व शक्तिसंपन्न अशा श्री गुरूंची आवश्यकता आहे. छांदोग्य छांदोग्य उपनिषदाच्या अध्याय तीन खंड सतरा मंडल सहा यामध्ये स्पष्ट निर्देश आहे की तद्वै तद्धोर आंगिरसा कृष्णाय देवकी पुत्रा आयोक्तो वाचा पिपास एव स बभूव. श्री भगवंत सांगतात की रामावतारामध्ये मी श्री गुरु वसिष्ठांकडून उपदेश घेतला, त्यांच्या शक्तिपातानेच मी समाधी स्थितीत ज्ञान प्राप्त केले. तसेच मी देवकीनंदन श्रीकृष्ण होऊन अंगिरस ऋषीकडून उपदेश घेऊन शांती सुख मिळवले. मग तुमच्यासारख्या सामान्यांना श्री गुरु गुरूंची आवश्यकता आहे हे काय वेगळं सांगायला पाहिजे? जी विद्या श्री गुरुमुखातून घेतली जाते तीच फलद्रूप होते व त्यामुळे शास्त्रांचे व आपल्या परंपरेचे रक्षण होते. उगाच का कोणी मला ज्ञान देऊ शकेल? तथापि तुमचे लौकिक व्यवहार राखण्यासाठी मी सुद्धा तुमच्यासारखीच सर्व कर्मे केली होती. वेदामध्ये जितके यज्ञ सांगितले आहेत ते श्री गुरूंशिवाय करावयाचे म्हटले तर कैक वर्षे लागतील, परंतु उपयुक्त श्री गुरुद्वारा ते केले असता त्यांचे फल अल्पकाळ मिळते. ज्यांना असे श्री गुरु प्राप्त होत नाहीत त्यांनी चिंता करण्याचे कारण नाही. मी सांगितल्याप्रमाणे यज्ञारंभ करावा. त्यांना सुरुवातीला अतिशय कष्ट सोसावे लागतील.
यज्ञाहुती देण्याची सुरुवात करताच अनुभव येऊ लागणारा लागणार नाही. तथापि धैर्य धरून नित्य आहुती देत राहा, म्हणजे योग्य समय सहज येईल. जर यज्ञ करणारा तीव्र संवेगाने व्याकुळ होऊन हवन अर्थात पूरक रेचक करीत राहील तर तो सुद्धा अगदी लवकर प्रयागाला पोहोचेल. प्राणायामाचा विधी. ज्या यज्ञाबद्दल मी सांगतो आहे तो समजण्याला सामान्य आहे, परंतु करण्याला कठीण व आत्मज्ञानरूपी महान फळ देणारा आहे. जर योग्य प्रकारे समजून घेऊन हा प्राणयज्ञ केला तर माझी प्राप्ती होण्यास विलंब होणार नाही. या यज्ञ करण्याचे स्थान सर्वत्र समान आहे, कारण मी सर्वत्र आहे. आपापल्या अनुकूलतेप्रमाणे स्थान व वेळेचा निर्देश केला पाहिजे. साधारण साधारणपणे हा यज्ञ शुद्धाशुद्धीची अपेक्षा बाळगीत नाही, परंतु हे आवश्यक आहे की तुम्ही पवित्र, प्रसन्न, रागद्वेषरहित राहून प्रातःकाली तसेच सायंकाळी याचे अनुष्ठान करावे. जर घरी करणार असाल तर घरात एकाच ठिकाणी करावे. त्या ठिकाणी पूर्वाभिमुख अगर उत्तराभिमुख असा आसन घालावे. स्वस्तिकासन घालून स्वस्थचित्त होऊन गुरु, ईश्वर तसेच सिद्ध यांना नमस्कार करावा व श्वास प्रश्वास पाहावा. जर त्यावेळी सुषुम्ना नाडी चालू लागे असेल तर मन एकाग्र करण्याला कठीण जाणार नाही. म्हणून सुषुम्ना नाडी चालवणे जरूर आहे. ते कसे? ते श्री गुरूंना विचारून करणे. योगदर्शन साधनपाद. महर्षी पंत पतंजलीच्या म्हणण्याप्रमाणे श्वास प्रश्वासांच्या गतीचा विच्छेद याचेच नाव प्राणायाम आहे. हा प्राणायाम बाह्य, अंतर व स्तंभवृत्ती असा त्रिविध आहे. तो सुद्धा देश, काल, संख्याच्या द्वारा परिदृष्ट होऊन दीर्घ किंवा सूक्ष्म होत असतो. म्हणून रेचक बाह्य प्राणायाम, पूरक अभ्यंतर म्हणजे अंतर व कुंभक स्तंभवृत्ती प्राणायाम म्हटला जातो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर यथाशक्य श्वास बाहेर सोडणे, यथाशक्य वर ओढून घेणे व आपल्या शक्तीनुसार कुंभक करून रोखून धरणे यालाच प्राणायाम म्हणतात. यामध्ये पूरक करून प्राणाचे हवन, रेचक करून अपानाचे हवन व कुंभकाच्या द्वारा प्राण व अपानाच्या मिलनाने प्राणायामपरायण होणे म्हटले जाते. हाच यज्ञ श्री भगवंतांनी गीतेमध्ये सांगितला आहे. प्राणायामाचे फळ. श्री भगवंत म्हणतात, जेव्हा तुमच्या प्राणाचे व अपानाचे मिलन होईल म्हणजेच कुंभक होईल तेव्हा मूलाधाराच्या ठिकाणी मन स्थिर होईल. त्या ठिकाणी आधारशक्ती कुंडलिनी झोपलेली आहे. वर सांगितलेल्या प्राण अपानाच्या योगाने ती आत्मशक्ती खडखडून जागी होईल. जोपर्यंत ती जाणून होत नाही तोपर्यंत तुम्ही याप्रमाणे नियमित यत्न करीत राहा. जेव्हा ती जागृत होईल तेव्हा तुम्हाला काहीही करण्याची आवश्यकता उरणार नाही.
कुंडलिनी जागृत झाली असताना तुमच्या आसनावर निमूटपणे बसण्याने सुद्धा ती शक्ती स्वतः सर्व काही करवून घेईल. यज्ञ करते वेळी जर तुमचे मन इतस्ततः जाऊ लागले तर आपल्या शरीरात असलेल्या नाड्यांमधून प्राण कसा संचरतो आहे ते पहा. इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तिघींना मुख्य नाड्या असे म्हणतात. त्यांच्यामधून होणारी प्राणांची गती पाहणे शक्य असते. इतर नाड्यांमधून सूक्ष्म रूपाने प्राण जरूर जात असतो, परंतु आपले मन स्थूल असल्यामुळे त्या सूक्ष्म चलनाचा अनुभव घेता येत नाही. तसे पाहिले तर आपल्या शरीरात साडेतीन लक्ष नाड्या आहेत. अशा वृक्षांच्या पाना वृक्षांच्या पानामध्ये सूक्ष्म अतिसूक्ष्म शिरा असतात. त्याप्रमाणे आपल्या शरीरात नाड्या पसरलेल्या आहेत. साडेतीन लक्ष नाड्यांपैकी बहात्तर हजार नाड्यांमधून प्राणांचे संचरण होत असते. अन्य नाड्यांमध्ये शरीराचा व्यापार नियमित होत नसल्यामुळे त्यामध्ये प्राण प्रवेश करीत नाही, त्यामुळे प्राण समान राहत नाही. योगशास्त्रात सांगितल्याप्रमाणे जर नाडीशुद्धी अर्थात शरीरशुद्धीच्या क्रिया केल्या तर समग्र नाड्यांमधून प्राण संचरण होणे शक्य आहे. अशा वेळी योगाभ्यासी माणसाने शरीर त्याच्या ताब्यात राहते व साधकाच्या इच्छेशिवाय त्याचा प्राणही त्याचे शरीर सोडून जात नाही. त्याला इच्छा मरणी होता येते. यासाठी हा लाभ करून घ्यावा, हे तुम्हासाठी उचित आहे. म्हणजे मद्रूप होण्याला काही बाधा होणार नाही. हा शरीरविज्ञानाचा विषय मी तुम्हाला लोककल्याणार्थ योगशास्त्रामध्ये सांगितला आहे. देहमध्ये शिखिस्थानं तप्तजांबूनप्रभं त्रिकोणं हि मनुजानां च चतुर्वस्तं चतुष्पदां मंडलं तत्परतपतंगानां सप्तमेतद् ब्रवीम्येते. तन्मध्ये तु शिखा तन्वी सदा तिष्ठति पावकी. शरीराच्या मध्यभागी नाभिस्थान आहे. त्या ठिकाणी मी वैश्वानर रूपाने राहतो. कुंभक प्राणायामामध्ये मला तुम्ही तेथे प्रज्वलित असलेला पाहाल. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी मी अग्निरूपाने नाभीच्या ठिकाणी राहून प्राण व अपानांच्या संयोगाने चार प्रकारच्या अन्नाचे पाचन करतो. देहाच्या मध्यात तापवलेल्या सुवर्णाच्या कांतीसारखा त्रिकोणी अग्नी आहे. मनुष्यामध्ये तो त्रिकोणाच्या, पशूंमध्ये चौकोनाच्या व पक्ष्यांमध्ये वर्तुळाकार आकाराचा असतो. तुम्ही कुंभक करून मला त्या ठिकाणी तापवलेल्या सोन्यासारखा प्रकाशमान पाहाल. दिव्य अनुभव.
मूलाधारापासून सर्व नाड्यांची उत्पत्ती होते, म्हणूनच त्याला मूलाधार म्हणतात. या ठिकाणाहून काही नाड्या वर व काही नाड्या खाली पसरतात. माझी प्राप्ती ज्यांना करून घ्यायची आहे त्यांना मूलाधाराजवळ यावे लागते. त्याचा रस्ता बंद आहे. मूलाधाराच्या आत प्रवेश करण्याचे द्वार येथेच आहे. प्राणाच्या साहाय्याने या ठिकाणी प्रवेश केला जातो. कुंभक करून प्राणाची शक्ती वाढवू लागाल तर फक्त प्रबल प्राण प्रवाहामुळे ते द्वार खुले होईल व प्राणबळाबरोबर मन पण आत प्रवेश करील आणि सूक्ष्ममधून मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध व आज्ञाचक्र यांच्या ठिकाणी जात जात सहस्त्राधारामध्ये पोहोचेल. हे सहस्त्रदलाचे कमळ सहस्त्र सहस्त्रारच मध्ये परमधाम आहे. या ठिकाणी आलेला मनुष्य पुन्हा संसारामध्ये लिप्त होत नाही. या ठिकाणी येता येता मार्गामध्ये तुम्हाला असे काही अनुभव येतील की तुम्ही अति आश्चर्ययुक्त व स्तंभित व्हाल. या ठिकाणचा अनुभव जीवनाच्या अंतापर्यंत जरी लिहित राहिला तरी पुरेपूर लिहू शकणार नाही. ज्या ठिकाणी स्वतः ईश्वर विराजमान असतो तेथे सदा सर्वथा आनंदी आनंदच भरून राहिलेला असतो. त्याच्याकडे जाण्याच्या मार्गावर सुद्धा आनंदाची बहार असते. जेव्हा तुमचे मन प्रकृतीची सीमा ओलांडून पुढे जाईल तेव्हा तुम्हाला आमचा प्रथम आनंदाचा शब्द ऐकू येईल. हा अनाहत शब्द ध्वनी जेव्हा तुम्हाला ऐकू येऊ येऊ लागेल तेव्हा असे समजा की तुम्ही योग्य मार्गावरून जात आहात. त्या कर्णमधुर ध्वनीच्या गोडीमध्ये तुमचे मन निमग्न होऊन जाईल. तुम्हाला तुमचे भान राहणार नाही. तो दिव्य ध्वनी ऐकताच तुमची कर्णकपाटे खुलतील, सर्व दिशा तुमचा सत्कार करतील. दिव्य सुगंध तुम्हाला सहज होणार नाही. दिव्य ज्योतीचा प्रकाश तुमची शुद्ध हरण करेल. तुम्ही या जगात जी वीज, चंद्राचे तेज, प्रज्वलित अग्नी इत्यादी पाहता ते सारे या महान ज्योतीनेच एक स्फुल्लिंग आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे सर्व मजपासून फार दूर आहे. तथापि या दिव्य वस्तू अत्यंत प्रभावशाली आहे. यांच्या प्रभावाने जर तुम्ही तुमचे अस्तित्वही गमवाल तर तुमची माझ्याशी गाठभेट कशी होईल? ज्याच्यापासून सर्वांना प्रकाश मिळतो तो मीच आहे. माझ्याप्रमाणे ब्रह्मांडात अन्य कोण आहे? मी अद्वितीय आहे. तुमचा अभ्यास जसा जसा वाढत जाईल तसे तसे तुम्हाला अधिकाधिक अनुभव येत जातील. तुम्ही पाहाल की कोटी कोटी ब्रह्मांडे मी कशी धारण केली आहेत व मी ती कशी चालवीत आहे. असे अंतःकरणाच्या ठिकाणी क्षणाक्षणाला उत्पत्ती, स्थिती व प्रलय पाहाल. या साऱ्या चमत्कारांपासून निवृत्त झाल्यावर जेव्हा तुम्हाला प्रतिभा प्राप्त होईल तेव्हा माझे पूर्ण ज्ञान तुम्हाला होईल. माझा महिमा ऋषींनी नाना प्रकारे वर्णन केला आहे. ब्रह्मसूत्रे माझाच निर्देश करतात. सर्वप्रिय मी सर्व यज्ञांचा भोक्ता आहे. तुम्ही सर्वजण माझीच प्राप्ती करून घ्या. योग यज्ञाचे प्रमुख साधन प्राणायाम आहे आणि त्याला लागणारी हवनाची सामुग्री म्हणजे वासनांना तिलांजली देणे. जेव्हा तुम्ही या यज्ञाचे सहाय्यभूत अनुष्ठान नियमितपणे करू लागाल व आहाराचा संयम करून ब्राह्ममुहूर्ती नित्य उठून कान, डोळे, रसना आदी विषयांची ब्रह्माग्नीमध्ये आहुती देण्याला प्रारंभ कराल तेव्हा माझी प्राप्ती तुम्हाला झाल्याशिवाय कशी राहील? तुमचे नियमित हवन हेच तुमच्यावर परमानंदाची दृष्टी करेल. मग वैराग्याची वृद्धी होईल. समाधीरूपी उन्मंगतेला अंकुर फुटेल. संकल्प करताच कल्पवृक्ष व कामधेनू फळ देऊ लागतील. या यज्ञाच्या प्रभावाने तुम्ही सर्व काही सिद्ध करू शकाल. जेव्हा माझ्या प्राप्तीकरता तुम्ही मरावयाला सुद्धा तयार राहाल तेव्हा देवता सुद्धा तुमचे दास्य करायला येतील. मनुष्य जन्माचा महिमा. मनुष्य योनीचा महिमा देव सुद्धा गातात. त्यांना सुद्धा मनुष्य व्हावे असे वाटते. मनुष्य शरीर धारण केल्याशिवाय मोक्षप्राप्ती होत नाही. म्हणून देवता तुमच्या शरीराचा मान ठेवतात. जगामध्ये सर्वांना तुमचे भय वाटते, देवांना सुद्धा तुमचे भय वाटते. कारण तपस्यादी करून त्या सामर्थ्यावर तुम्ही देवाचे पदे मिळवाल असे त्यांना निश्चितपणे वाटते. तुम्ही आपल्या बुद्धिबलाच्या जोरावर महाक्रूर वाघ, सिंह आदी हिंसक व प्राणघातक प्राण्यांना सुद्धा वश करून ठेवू शकता. इतकेच नव्हे तर भक्ती करून माझी सुद्धा प्राप्ती करून घेऊ शकता. तुमच्या बुद्धीचे मोठेपण चहू दिशेला पसरलेले आहे, तेव्हा योग साधन करा. जर तुम्ही असा विचार करीत असाल की आम्ही गृहस्थाश्रमी आहोत, आम्ही काय करू शकतो, तर मी सांगतो की संन्यास घेऊन सुद्धा तुम्ही कृतार्थ होणार नाही. पहा, जगतामध्ये जोडीशिवाय कोणतेही कार्य सिद्धीस जात नाही. मी सुद्धा मायेच्या द्वारा ब्रह्मांडाचे कार्य चालवित आहे. तुमचे पूर्वज अठ्ठावीस हजार ऋषी जवळजवळ सर्व गृहस्थाश्रमी होते. मग यापैकी काही थोडे कपिल, दत्तात्रय, वामदेव, शुकदेव, जडभरत आदी गृहस्थी नव्हते तर संन्यासी होते. ज्यांना तुम्ही महाज्ञानी मानता त्या ज्ञानी वसिष्ठांना शंभर पुत्र होते. महायोगी याज्ञवल्क्यांना पुत्र व दोन स्त्रिया होत्या. यावरून आपण समजले पाहिजे की संसारामध्ये विटंबना जर कशाने होत असेल तर ती आपल्या मनामुळे. म्हणून योग साधनेने मनाला अंतर्मुख करण्यासाठी श्री गुरुकृपेने कुंडलिनी शक्ती जागृत करून घेणे आवश्यक आहे. हे प्रवचन मे एकोणीसशे शहात्तर साली परमपूज्य मामाने केलेलं आहे, ते तुम्हाला आज वाचून दाखवलं. उद्या आपण तरी गुरु दाविल्या वाटा हे तिसरं प्रकरण पाहूया.